मिळत नाही, त्यामुळे कशाला अपघात बसायचं आहे. हे जर विचार आपल्या तालुक्यातून कुठून काढायचे असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला डॉक्टर साहेबांना निवडून द्यावे लागेल. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, मलाही थोड्या तालुक्यातला राजकारणात असेल, विकासात असेल तर चांगला थोड त्यांच्यापेक्षा कमी का असेना पण थोडा मला पण नॉलेज आहे. मित्रांनो, परवा दिवशी ट्र ट्रक भरून पायपा आल्या, पायपा आल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाईप ट्रकांच्या पुढं फटाकडे उडवल्या. मित्रांनो, उजनीचं पाणी दहा दहा एम एम च्या पाईपातनं येत असतंय काय? दोन टी एम सी पाणी. अरे मित्रांनो, कुणाची दिशाभूल करताय? अरे ज्या स्वर्गीय अनिल भाऊच्या तालुक्यामध्ये टेंभूचं काम चालू आहे, त्याच्या प्रयत्नानं जे झाला ते सर्वे आपल्या तालुक्यामध्ये गोयबा, आटपाडी तालुक्यातले गोयबाचं मंदिर आहे त्या इटकीच्या शेजारी, त्यांचं टेंभूचं पाणी आणायसाठी पाईप आणले आणि हे फटाकडे उडवतात. काय बोलताय लागा, काय चाललंय? तुम्ही मला एवढं सांगा, या टेंभूचं तुम्ही बोलताय, टेंभूचा अधिकारी तुम्ही ऑफिसला बोलवला, कधी सर्वे केला, त्याची डिझाईन तयार केली? लगानो, जे दहा इंचीचं पाईप आहे ते बाबांनो टेंभूचं पाईप आहे, तुम्ही उजनीचं म्हणून सांगताय आम्हाला, लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला. आणि एक जबाबदारीनं या तालुक्यातला मिनी आमदार म्हणून रफिक तांबोळी, रफिक नदाफ, रफिक नदाफ सारखा माणूस स्टेटस ठेवतो, उजनीचं टी दोन टी एम सी पाणी आणलेलं, त्याची मंजुरी झालेली, त्याच्या पाईपाचं स्वतः स्टेटस ठेवतो. अरे येड्यानो, जाऊ द्या, न कळता तुमचा कार्यकर्ता ठेवला असेल म्हणून आम्ही मान्य करतो, पण लोकांची दिशाभूल कशाला करताय लगानो? हे पद्धत कुठं तर थांबली पाहिजे. मित्रांनो, आज मेटकरी वकिलांनी मगाशी सांगितलं की बाबा एन आर बी सीचं पाणी थांबलं. आज मला एवढं आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, या तालुक्याच्या विकासामध्ये आपल्या तालुक्यात असणारे एन आर बी सीचं पाणी महत्वाचं आहे. एन आर बी सीच्या पाण्यामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये एन आर बी सीच्या पाण्याच्या नियोजनाची बैठक असते. कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये ह्यांनी कुठला माणूस नेमावा की बाबा ज्याला पाण्याची तळमळ आहे, पाण्याचा अभ्यास आहे, ज्याला क्युसीएस कळतं, ज्याला टी एम सी कळतं, अशी माणसं पाहिजे. जे बाबा येणारा फ्लो कितीच आहे हे जर ज्याला कळत नसेल, अशी माणसं जर तुम्ही कालवा सल्लागार समितीवर नेमत असला तर या तालुक्याच्या पाण्याबद्दल काय विचारणार? या तालुक्यात आज तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो, पाच वर्षाच्या काळामध्ये कालवा सल्लागार समितीवर त्यांचा सदस्य जाताना पाण्याच्या मिटिंगसाठी जातो आणि येताना बिगर पाणी टाकता पिणारा यांचा सदस्य असला तर पाणी तालुक्यात कसं येणार, हा माझा यांना प्रश्न आहे. तर मित्रांनो, इथून पुढच्या काळात ह्या आपल्याला एन आर बी सीचं पाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्या तालुक्याला मिळायचं असेल तर डॉक्टर देशमुख बाबासाहेब देशमुख यांच्या आमदारकीनंतर एक चांगला आपल्याला कालवा सल्लागार समितीवरचा सदस्य, ज्याला पाण्याची अक्कल आहे किंवा पाण्याचा अभ्यास आहे, असा माणूस आपण नेमून पाण्याच्या मीटिंगमध्ये जे प्रोसिडिंगमध्ये ठरतं त्या पद्धतीनं पाणी आपल्याला मिळतं. हे मित्रांनो, मी तुम्हाला आवर्जून सांगतो. त्यामुळं राहिलेल्या गोष्टी काय आता आपले मान्यवर बोलतीलच, पण मी अगदी तुम्हाला मनापासून सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला तुम्हा आम्हाला राहिलेले तालुक्याच्या विकासाचं काम करायचं आहे. हे डागडुग जी केली आहे त्याचा पूर्णपणे सुव्यवस्थित आणि मजबूत काम करायचं आहे. तर येणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांचं चिन्ह शिट्टी, शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून.